पृथ्वीराज मोहोळ आणि महेंद्र गायकवाड यांपैकी यंदाचा महाराष्ट्र केसरी कोण होणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले होते. पण महाराष्ट्र केसरीच्या अंतिम फेरीच्या दिवशी वादाची ठिणगी पडली. मॅटवरची फायनल शिवराज राक्षे आणि पृथ्वीराज मोहोळ यांच्यात झालेली लढत अत्यंत चुरशीची ठरली. पण पंचांच्या निर्णयामुळे वाद चांगलाच पेटला. अंतिम लढतीत पृथ्वीराज मोहोळने विजय मिळवला. खेड तालुक्याचा सुपुत्र असलेला महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षेला पराभव मान्य नव्हता. त्याने पंचांच्या निर्णयावर तीव्र विरोध करत थेट पंचांची कॉलर खेचली आणि त्यांच्यावर लाथही घातली. त्यामुळे वाद चांगलाच चिघळला होता. माझी पाठ टेकली नव्हती, तसेच आपण पंचांना लाथही मारली नाही असे सांगत त्याने आपली बाजू मांडली. पण पंचांसोबत भिडल्यामुळे शिवराज राक्षेवर तीन वर्षे कुस्ती खेळण्याची बंदी घालण्यात आली आहे. स्पर्धेवेळी पंचांशी गैरवर्तणूक केल्याचा ठपका ठेवत शिवराज राक्षे आणि महेंद्र गायकवाड यांचे तीन वर्षांसाठी निलंबन करण्यात आले आहे. दोन्ही पैलवानांवर करण्यात आलेल्या या कारवाईवरून राज्यभर क्रीडा वर्तुळात उलटसुलट चर्चा रंगू लागल्या आहेत. माध्यमांना दिलेल्या मुलाखतीत शिवराज राक्षेनेही आपली भूमिका मांडली आहे. आमच्यावरील कारवाई चुकीची आहे हे सर्वांनी पाहिलं आहे. कुस्ती झाली त्यावेळी आम्ही पंचांकडे व्हिडिओ पाहून निर्णय घेण्याची मागणी केली होती. त्याआधी ते निर्णय घेऊ शकत नाहीत, त्यांना तसा अधिकारही नाही. आम्ही तेथे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आणि संयोजकांकडे व्हिडिओ दाखवण्याची आणि त्यानुसार निर्णय घेण्याची मागणी केली. जर दोन्ही खांदे टेकले असतील तर मी हार मानायला तयार आहे. पंचांच्या चुकीच्या निर्णयामुळे खेळाडूवर अन्याय होत असेल तर पंचांवरही कारवाई करायला हवे, असं शिवराज राक्षेने म्हटलं आहे. शिवराज राक्षेने याआधी दोन वेळा महाराष्ट्र केसरीची गदा जिंकली होती. त्याने आरोप केला की तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी होऊ नये यासाठी त्याच्याविरोधात जाणून बुजून निर्णय देण्यात आला.